फळांच्या राजाची प्रतीक्षा संपली. सिंधुदुर्गातील बाजारपेठांमध्ये आंबा दाखल. उन्हाळ्याची चाहूल लागताच खवय्यांना आंब्याचे वेध लागतात. मार्च एप्रिलपासून स्थानिक बाजारात आंबे येण्यास सुरुवात होतात, परंतु सुरुवातीला आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यामुळे खवय्यांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते. दरवर्षी gudhipadava चा मुहूर्त साधून आंब्याच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिराच दाखल होतो. मात्र यावर्षी सिंधुदुर्गात बाजारपेठांमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. हापूस पायरी जातीचे आंबे दाखल झाले असून 1400 ते 1500 रुपये प्रति डझन दर सांगितला जात आहे. आंब्याचे मोठे मार्केट असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती. त्याला उच्चांकी दर मिळाला होता. यावर्षी आंब्याला मोहरानं दगा दिलाय. केवळ 30 ते 40%च आंबा उत्पादन झालंय. बदलत्या हवामानात हा घात केलाय. तिसऱ्या टप्प्यातील मोहराही गायब झालाय. यामुळे हापूस आंब्याचे दर 1400 ते 1500 रुपये चढते आहे. मात्र मे महिन्यात आंबा 400 ते 500 रुपये डझन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्तात आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.
कोकणात दरवर्षी आंबा जानेवारीला सुरुवात होते आणि तो पहिल्या टप्प्याचा असतो. यावेळी काय झालंय, तो पहिला टप्पा काय आला नाही, आलाय तो आता मार्च एंडिंगला सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवात ती झाली ती 1500 रुपये डझनपासून होती, 1500 रुपये डझन. आता तो 1200 ते 1000 रुपये येऊन राहिलेला आहे. आणि 8 दिवसात पाडव्यानंतर तो 400 ते 500 रुपये होईल. आणि त्यानंतर एप्रिलच्या 10 तारखेनंतर तो 200-300 रुपयात तो उपलब्ध होऊ शकतो आणि तो भरपूर प्रमाणात आहे. आणि तो परिपक्व असणार, जून असणार, व्यवस्थित मिळणार तुम्हाला खाण्यासाठी. सध्याचा आंबा जरा जरा कच्चा असतो, शिरपिका असतो, तेवढी टेस्ट येत नाही. सुरुवातीचा आंबा असतो तो. पण एप्रिलच्या 10 तारखेनंतर जो आंबा मिळणार ना, तो एकदम खाण्यास लायक असतो आणि चांगला असतो, उच्च दर्जाचा असतो.
आता कुठले हापूस आणि व्यतिरिक्त कुठले फळ आहे?
आता अवेलेबल झालेले आहेत, हापूस झाला आहे, पायरी झाला आहे, केसर झाला आहे, रत्ना झाला आहे, प्रत्येक व्हरायटीचे आंबे झालेले आहेत. पण एप्रिलच्या 10 तारखेनंतर जो आंबा मिळतो ना, तो परिपक्व आंबा असतो, कारण त्याला उष्णता ती मिळालेली असते. आता त्याप्रमाणे उष्णता मिळत नाही. आंबा असतो पण तेवढी टेस्ट मिळणार नाही तुम्हाला. आणि आंबा जरा महाग मिळतो, 1500च्या वरतीच मिळतो. त्या पाडव्यानंतर ना तुम्हाला एप्रिलच्या 10 तारखेनंतर तो तुम्हाला 200 ते 300 रुपयातच उपलब्ध होईल अवेलेबल, आणि तो भरपूर प्रमाणात आहे.
काय दर आहे?
हापूस 1500 रुपये डझन, 1500 रुपये डझन, 1200 रुपये डझन. चांगला एक नंबर 60चा फळ आहे ना, ते तुम्हाला 2000 रुपयांनाच भेटणार. आता आता म्हणजे पाडव्यापर्यंत हा दर राहणार, पाडव्यापर्यंत दर कमी होणार नाही.
तसं अजून बाजारात आंबा कमी आलाय, कधी जास्त कधी येईल?
येतच ना जास्त आंबा पाडव्याच्या नंतर. हा,
त्यावेळी काय रेट कसं असेल मे पर्यंत?
500 रुपये 600 रुपये डझन भेटणार हापूस आंबा.
हापूस आंबा चांगला आंबा हा 560चा फळ, 60चा फळ 600-800 रुपये दर मिळणार तुम्हाला. चांगला असा एव आंबा पाहिजे, असा आंबा पाहिजे तर तुम्हाला 600-800 रुपये दर मिळणार. येव हो आंबा रिकामच राहणार 600-800 रुपये.
तुमचं नाव?
माझं नाव गीता
पूर्ण नाव?
वराडकर.
Loknayak news.